नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, ज्या मुलाखती घेतल्यात त्यांच्या पाठीमागची काय बाजू आहे किंवा त्यांच्यावर कोणाची प्रतिक्रिया आली तर लगेच आम्ही तुम्हाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवतो. दूध का दूध, पाणी का पाणी, सगळे विषय थेट आणि आरपार दाखवण्याचं काम फक्त करणार आमचं TODAY SAMACHAR हे चॅनल आहे. आमच्या चॅनलची वस पाच कोटीपेक्षा जास्त आहेत. तुम्ही आताचे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळी मुलाखत, वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. आपण आता थेट मूळ विषय- विषयाकडे जाऊया. मी गेल्या चार दिवसापूर्वी एक विषय दाखवला होता की दाऊदपूरचा एक ऋषी वशिष्ठ नरटे हा मुलगा आणि या मुलाला धाराशिवच्या RTI कार्यकर्ता बाळासाहेब सुभेदार या कार्यकर्त्यानं त्या मुलाच्या आई वडील आई वडिलाचं निधन झालेलं आहे, त्यामुळं त्या मुलाच्या नावावर जमीन करून देतो असं म्हणून त्याला फसवलं, असं त्या मुलाचं म्हणणं होतं. आता खरं काय प्रकरण आहे, त्याला आई आहे का नाही, वडील आहेत का नाही, हे आपल्याला माहिती नाही. पण मुलानं जे म्हणलं, मुलाची जी प्रतिक्रिया होती ती सुरुवातीला प्रकरणाची सगळी बाजू दाखवली तुम्ही, दूध का दूध पाणी का पाणी केलं होतं. बाळासाहेब सुभेदारानं दोन लाख साठ हजार रुपये त्या मुलाकडून घेतले आणि त्या मुलाची फसवणूक केली. बाळासाहेब सा- सुभेदार जे आहे ते कोण आहे, तर बाळासाहेब सुभेदार हे धाराशिव या ठिकाणी राहतात आणि RTI कार्यकर्ते आहेत ते, म्हणजे माहिती अधिकार अ, कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. तर प्रकरण वेगळंच झालं. त्या बाळासाहेब सुभेदाराच्या विरोधात त्या ऋषी वशिष्ठ नरटे या दाऊदपूरच्या मुलानं थेट तक्रार दिली पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आणि दोन लाख साठ हजार रुपये घेतले, ऑनलाईन काही पैसे टाकले आणि रोख रक्कम काय दिली, साक्षीदार त्या मुलासोबत होते. हा विषय खूप गाजला आणि चर्चा पण खूप मथळा झाला त्या विषयाचा. पण नंतर बाळासाहेब सुभेदारानं त्या प्रकरणामध्ये बाळासाहेब सुभेदाराची सुद्धा मी तुम्हाला मुलाखत दाखवली होती. त्याच्यानंतर बाळासाहेब सुभेदारानं पुन्हा मला परत फोन करून बोलावलं आणि परत मुलाखत दिली. आता ती मुलाखत परत पाहिली ती दशरथ नरटे. आता नरटे, ठवरे, तात्याबा, पंढरी, हे दशरथ नरटेनं बापच बदलला असं बाळासाहेब सुभेदारानं पहिल्या मुलाखतीत सांगितलं, त्याच्यानंतर सुद्धा सांगितलं. दशरथ ठवरेनं सांगितलं की बाळासाहेब सुभेदारानं गावात बाया नाचवल्या. बाळासाहेब सुभेदारानं त्याचा व्हिडिओ दाखवला, दशरथ नरटेनं त्या कार्यक्रमाचा व्हिडिओ काढला होता. असं काय बरंच वादळ झालं, एकमेकाच्या मुलाखती दाखवल्या, दूध का दूध पाणी का पाणी. आता परत मला दशरथ नरटे यांनी फोन केलाय, त्यांनी ही मुलाखत बघितली बाळासाहेब सुभेदाराची आणि मला परत आता फोन केलाय. तर त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे नेमकं, आता आपण थेट आपल्या सोबत आहेत. नमस्कार, TODAY SAMACHAR मध्ये स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
दुसऱ्यांदा, पहिल्यांदा तुमची मुलाखत पोलीस अधीक्षक कार्यालयात घेतली होती, त्यावेळेस अ, ऋषिकेश नरेश ऋषिकेश वशिष्ठ नरटे सोबत होता, दोन साक्षीदार होते आणि बाळासाहेब सुभेदारचं प्रकरण होतं की दोन लाख साठ हजार रुपये बाळासाहेब सुभेदारानं त्या मुलाकडून घेतलेत, फसवणूक केली असं तुम्ही अर्ज दिला, सगळं कुटाने बारा भानगडी केल्या सगळ्या.
होय. बरोबर. होय,
आणि आज ऋषिकेशनं आत्मदहनाचं आंदोलन सुद्धा केलं पोलीस अधीक्षक कार्यालयात.
केलं.
तुम्ही त्याच्यानंतर मला आता फोन केलाय की परत तुमचं काय म्हणणं आहे आता की तुम्ही नेमकं काय फोन केला होता, काय कारण आहे?
का
बाळासाहेब सुभेदारांना मुलाखत केलेली पाहिली तुम्ही?
पाहिले की?
पाहिली ना, संपूर्ण मुलाखत पाहिली?
हो, पाहिले.
बरं, त्याच्याबद्दल तुम्हाला काय संशय आहे त्याच्यावर?
हा, त्याच्याबद्दल मला स्पष्टीकरण द्यायचं.
बरं, पहिला प्रश्न आहे बाळा.
त्यानं जी मुलाखत घेतली आणि जे बोलला ते कागदाचा गट्टा पुढे ठेवला होता आणि एक कागद लिहून काढला होता की आपण काय बोलावं, आणि ते वाचून सांगत होता मुलाखतीमध्ये, मी पाहिलंय.
हा हा हम्म हा हम्म
तर मला जे हे जे गट्टे आहेत हे सगळे त्याचे पुरावे आहेत आणि ते पुरावे ते पण दाखवले नाहीत ना, नुसतं पुढे ठेवलेले गट्टे होते.
हम्म त्यांच्याकडे पण एवढे गट्टे होते. हम्म हम्म
मी जे आज दाखवणार आहे मीडियासमोर माझ्याकडे काय पुरावे आहेत ते मी दाखवणार आहे, असं त्यानं दाखवलं नव्हतं.
हम्म हम्म हम्म
तर आता प्रथमतः त्याचा काय प्रश्न होता?
तुम्ही बाप बदललाय
बर, आता बाप बदलला, बर.
आणि आडनाव पण बदललंय. हा
तर त्याच्याबद्दल मला असं सांगायचं आहे की माझा खरा बाप तात्याबा सीताराम नरटे, आई सुबाबाई नरटे.
हम्म
माझं शाळेच्या फक्त रेकॉर्डला नाव चुकीचं लागलेलं होतं, दशरथ पंढरी ठवरे असं चुकीचं लागलेलं होतं.
काय लागलं होतं? पंढरी ठवरे आणि तात्याबा नरटे.
होय, हे लागलं असेल. दोन व्यक्ती जर एखाद्या वेळेला ठवऱ्याचा एखादा माणूस नाव घालायला असेल आणि नाव त्याचा आला असेल तर त्यावेळेला नाव बदलू बदल होऊ शकतंय.
इकडे कॅमेरा चालू आहे आपला.
तर त्यावेळेला काय झालं, ते नाव बदलायचं आई वडील अशिक्षित असल्यामुळं ते नाव बदलू शकले नाहीत.
मग त्यांनी वंशावळी दाखवली की
वंशावळ पूर्ण चुकीची आहे ना, त्या वंशावळीतले पुरावे त्या पुरावे पाहिजे होते.
त्या वंशावळीतल्या लेकराचे नाव सांगितले त्यांनी,
ते वंशावळीचा आणि आमच्या कुटुंबाचा काही संबंध नाही, ते वाचून दाखवण्याला मतलब नाही ना, त्याचे पुरावे पाहिजे होते, दाखवायला पाहिजे होते मीडियाला, असे पुरावे दाखवायला पाहिजे होते.
त्यांनी वाचून दाखवलं त्या दिवशी. पुरावे त्यांच्याकडे बी होते ना, ते
मी दाखवणार आहे ना, हा नाही दाखवले.
दाखवले होते त्यांनी त्या दिवशी.
मी बघितलेल्या मुलाखत त्यांनी पुरावे दाखवले नाही, पुढं समोर घेऊन बसलेले होते.
हम्म हम्म हम्म
तर आता हे माझ्याकडं कोर्टाचं प्रमाणपत्र आहे, माझ्या कुटुंबाचं हे कोर्टाचं प्रमाणपत्र आहे. आणि त्याचं दुसरं त्याच्यामधले पुरावे हे दशरथ तात्याबा नरटे हे आधार कार्ड आहे, हा माझं.
तुमचं
तिसरं
आणि दशरथ पंडेबा पंढरी ठवरे
त्याचा विषयच नाही सध्या माझ्या कुटुंबाशी काय. आता हे दुसरं हे माझं ड्रायव्हिंग लायसन आहे. या ड्रायव्हिंग लायसन दशरथ तात्याबा नरटे या नावानं आणि लायसनचं लायसन आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच.
एकोण
ऋषिकेश ऋषिकेश वडिलाचं काय नाव होतं?
ऋषिकेशच्या वडिलाचं वशिष्ठ तात्याबा नरटे.
ते ते तुमचे कोण?
अं, भाऊ, सख्खे भाऊ.
सख्खे भाऊ.
आता हे दुसरं माझं पॅन कार्ड आहे, हे पॅन कार्ड आहे. हे तिसरा पुरावा, हे माझं वोटर मतदान कार्ड आहे. तर हे वोटर मतदान कार्डाची तारीख आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव. त्यानं त्या मुलाखतीत म्हणला की दोन हजार वीस मध्ये ह्यानं वारस काढला, हे केलं, असं जे बोलला त्याची उत्तर आहे हे दोन हजार एकोणीसशे चौऱ्याण्णवचं वोटर कार्ड आहे दशरथ तात्याबा नरटे या नावाचं.
हम्म. हम्म.
तिसरा पुरावा, हे मी पुण्यामध्ये राहत असताना हे पोस्ट ऑफिसचं खाते पुस्तक आहे, पोस्ट ऑफिसचं. त्याच्या त्याच्यावर दशरथ तात्याबा नरटे नाव आहे आणि त्याची तारीख आहे हे एकोणीसशे चौऱ्याऐंशीच आहे, हे चौऱ्याऐंशीच आहे.
त्याच्यावर काय नाव आहे?
हे तिसरा पुरावा ग्रामपंचायतनं ग्रामपंचायत दाऊदपूर या ग्रामपंचायतचं वारस प्रमाणपत्र आहे दशरथ तात्याबा नरटे. ते अं, एकोणीसशे नाही दोन हजार पाच मधलं, दोन हजार चार मधलं एक आहे, दोन हजार दोन मधलं एक आहे आणि दोन हजार पाच मधलं. खाली तलाट्याचं रहिवास प्रमाणपत्र आहे दशरथ तात्याबा नरटे. आता हे वडिलाच्या काळामधलं एक अधिकार पत्र आहे, त्याच्यामध्ये हे माझं नाव दशरथ तात्याबा नरटे आहे. ह्याची तारीख आहे एक एक एकोणीसशे दोन हजार सात मधलं आहे.
आता कोर्टात काय प्रकरण चालू आहे मग?
कोर्टामध्ये सांगतो की सर, हे प्रश्न एक होऊ द्या नावाचा माझ्या.
बर बर.
आणि हे आमचे एकत्रित कुटुंबातलं रेशन कार्ड आहे. दशरथ तात्याबा नरटे, वशिष्ठ तात्याबा नरटे आणि ऋषिकेश वशिष्ठ नरटे, आई वडील हे सगळे आम्ही एकत्रित कुटुंबातले आहोत. आमचं वाटणीपत्र कुठेही झालेलं नाही. आणि हे आईचं वारस पत्र आहे सुभाबाई तात्याबा नरटे. आणि हे वशिष्ठ तात्याबा नरटे आणि बहीण सविता संदीपान देवकते आणि महानंदा धुळोबा पांढरे आणि कविता संभाजी शेजूळ यांनी हे सहमतीपत्र आणि आमचा भाऊ हे दशरथ तात्याबा नरटे हे आमचा सक्का भाऊ आहे आणि त्याचं रेकॉर्डला नाव चुकून लागलेलं आहे. ह्या अनुषंगाचं हे शपथपत्र आणि सहमतीपत्र आहे. ते सहमतीपत्र त्याची तारीख आहे, ह्याची तारीख आहे एक एक दोन हजार सोळा.
आता हे वशिष्ठ ऋषिकेश वशिष्ठ नरटे यांना हे संमतीपत्र आणि शपथपत्र करून दिलेलं आहे की हे माझा सक्का चुलता आहे. आणि काही कारण
बाळासाहेबाचं बाळासाहेबाचं म्हणणं आहे की ते ऋषी ऋषिकेशनं कोर्टात दिलं की तुम्ही कोणच लागत नाही त्याच्यामुळे.
मग ह्याच्यामध्ये त्यानं दिलंय, त्याला फुस लावलेली होती, ह्याच्यात लिहिलंय त्यानं, ऋषिकेशनं लिहिलंय की बाळासाहेब वसंत सुभेदारांना मला चुकीची माहिती दिली की माझ्या कुटुंबातली चुकीची माहिती दिली, हे तुझा चुलता वगैरे नाही, याचा तुझ्या कुटुंबाशी काय संबंध नाही, आणि ते चूक माझ्याकडून झाले तर आता मी चूक दुरुस्त करून देतोय म्हणून हे शपथपत्र हे शपथपत्र आणि संमतीपत्र दिलेलं आहे.
कधी दिलंय ते?
हे दिलंय सात जून दोन हजार पंचवीस मध्ये. हे त्यानं चूक दुरुस्ती म्हणजे आता त्याच्या तावडीतून जेव्हा सुटला का बाळासाहेब सुभेदारनं ह्याला झटका दे दोन फसवणूक केली आणि त्याला खरं कळलं की कुटुंब कुटुंब असते, लोक लोक असतात, त्यावेळेला त्यानं घरात येऊन वस्तुस्थितीची खरी हा आणि दाखवतो सर.
म्हणजे आता दिलंय. बरं, हे तुमचे पुरावे आणखी नाहीत का?
आता हे मी गॅजेट केलेलं आहे, ते नाव माझं चुकीचं दुरुस्त केलेलं आहे, हे राजपत्र आहे सर. हे माझ्या जे दशरथ तात्याबा नरटे या कुटुंबाचे सगळे हे पंच पुरावे आहेत आणि खूप जुने आहेत. तर आता मला थोडस त्याच्या कुटुंबाविषयी थोडी माहिती द्यायची.
बरं, काय विषय?
तर बाळासाहेब वसंत सुभेदार हे नाव त्यानं वापरलेलं आहे सध्या. तर त्याचं खरं नाव त्याचं खरं नाव आहे मानकेश्वर वसंत टकले. पण काय झालेलं आहे, त्याच्या हे लहान असतानाच त्याच्या वडिलांनी त्याच्या आई त्याच्या आईनं त्याच्या वडिलाकडून डिवोर्स घेतला आणि त्यावेळेला त्याला सांगितलेलं आहे की हे तू माझं नाव वापरायचं नाही. त्यावेळेला त्यानं नाव काय लावलं पुन्हा रेकॉर्डाला, त्याच्या आईनं त्याचं नाव काय लावलं की अं, मानकेश्वर वसंत सुभेदार असं नाव लावलं. मग त्यावेळेला त्याच्या वडिलांना प्रश्न विचारला त्यांना की म्हणले हे वसंत आणि तुम्ही नाव माझं वापरलंय. त्यावेळेला त्याने सांगितलं की म्हणले वसंत जगामध्ये लय आहेत म्हणले, तो एकटाच वसंत आहे का म्हणले, वसंत टकले असं जर लावलं असतं तर तो तो तुझं नाव लागलं असतं, पण आम्ही वसंत वापरला, कुठलाही एक्स वाय झेड वापरला आणि वसंत टकले म्हणलं तर तू बाप झाला असतात, पण वसंत सुभेदार लावले म्हणले, वसंत सुभेदार लावले, त्याच्यामुळं तुझा तुमच्या कुटुंबाशी आमचा काही संबंध नाही.
हम्म त्याचा पुरावा आहे का तुमच्याकडे? पण तुम्ही आता मानकेश्वर म्हणता काय ते?
त्याचा त्याचा पुरावा त्याच्या आईचं त्याच्या आईचं त्या मानकेश्वर वसंत सुभेदार आहे ना पुरावा, मी कोर्टला पुढे देतो ना ते पुरावा.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, आज रोजी त्याच्या आईचं घरकुलला नाव आहे, त्याच्यामध्ये त्याच्या आईचं नाव आहे उषाबाई वसंत टकले.
काय नाव आहे? उषाबाई वसंत टकले. मग समजा आईचं नाव असं असल्यावर हे तर सुभेदार कुठून आलं? तर हे ना सुभेदार हे व्यक्ती मनानं तयार केलेला आहे आणि टोटल नाव चुकीचं वापरून हे लोकांची दिशाभूल करू लागलेला आहे, फसवू लागलेला आहे. आणि मी जसे पुरावे दावले तसं त्यानं कुठले बी रेकॉर्ड दाखव की बाळासाहेब वसंत सुभेदार या नावाचं बापाचं रेकॉर्ड दाखवावं किंवा ग्रामपंचायतचं मी जसे वारस प्रमाणपत्र दाखवले, कोर्टाचं तर सोडा, पण ग्रामपंचायतचं सुद्धा आणून दाखवावं. आणि तो आहे आहे इथला नाही, त्याचा संबंध नाही, दाऊदपूरचा तो भाचा आहे. आणि त्याचं खरं कुटुंब, त्याचा जो बाप होता तो निरगुडी कर्नाटक मधला होता. तर मला एक म्हणायचं आहे की तुला काहीच माहिती नाही माझ्या कुटुंबाबद्दल, किंवा तू पुरावे न बघता जे मीडिया पुढं हे अमुक आहे तमुक आहे हे करायची काही गरज नाही. आपल्याला जर आपला स्वतःचा बाप ज्याला माहिती नाही त्यानं दुसऱ्याच्या बापाविषयी विचार करू नये. हे मला त्याला सांगायचं आहे की आपलाच बाप आपल्याला माहित नाही कोण आहे ते, तेव्हा त्यानं दुसऱ्याच्या बापाचं निवेदन कशाला करायचं. आता हा विषय झाला ठवरे नरट्याचा आणि बापाचा. आता दुसरा विषय तो काय म्हणतो, कमलाकर ठवरे आणि पोपट ठवरे यांनी काय केलं म्हणा की रस्तीचा खुश खरेदीचा व्यवहार केला असं त्याचं म्हणणं आहे. तर त्याच्यामध्ये काय आहे, त्यांनी तंटामुक्तीच्या लोकांना हे पोपट ठवरे कमलाकर ठवरे या डी डी आर मध्ये प्रकरण चालू आहे सावकारीचं, आणि माननीय दिवाणी कोर्टामध्ये त्याने ते रस्ते केले ती जमीन, त्यानं काय म्हणलं त्या मुलाखतीमध्ये की हे जमीन वशिष्ठ तात्याबा नरटे ह्यानं विकत घेतलेली आहे. तर मी सांगतोय की ती व ती जमीन विकत घेतलेली नसून आमच्या कुटुंबातली जमीन आहे. आणि त्याच्यावर माननीय दिवाणी कोर्टाने काय केलेलं आहे, त्याच्यावर कायमस्वरूपी प्रॉपर्टी हे आमच्या नावचे आहे, आमचे एकत्रित कुटुंबाचे आहे असं असं स्टेटमेंट दिलेलं आहे.
कोणी दिले?
हे कोर्टाने दिलेलं आहे, दिवाणी कोर्टाने. हे समोर दाखवतोय मी. आणि त्याच्यामध्ये असं ऑर्डर केलेली आहे एक ते सात, एक ते सात मध्ये मी आहे, एक ते सात मध्ये माझं नाव आहे दशरथ तात्या बनरटे, आणि यांच्या एक ते सातची प्रॉपर्टी म्हणून त्याच्यावर कायमस्वरूपी स्टे दिला. स्थगिती दिल्यानंतर त्याने काय केलं, हे रस्ते जे केले सावकारीमध्ये पोपट आणि कमलाकरने ते दोन हजार चौदा मध्ये घेतलं आणि त्याच वेळेला हे स्थगिती कोर्टानं त्या वेळेला दिलेले आहे. त्याच्यामुळं अकरा वर्ष झालं त्याच्यामध्ये कुठला सातबारा बदललेला नाही किंवा काय नाही. तर आता ह्यानं काय केलंय, हे आमचा बाप चोरायला बाळासाहेब सुभेदार, ते कसं चोरायलाय तर कोर्टाच्या एका तक्रारीमध्ये, हिच आहे माझ्याकडची तक्रार, त्याच्यामध्ये वादी क्रमांक दोन म्हणून आलाय.
हम्म.
काय म्हणाला, वादी क्रमांक दोन कुणाला होता येत कायदेशीर, तर जे कुटुंबातले जे सदस्य आहेत त्यांना एक वादी क्रमांक एक, वादी क्रमांक दोन, प्रतिवादी एक, प्रतिवादी दोन होता येत आहे. पण ह्याचा आमच्या कुटुंबाशी कुठलाही काही संबंध नसताना तो वादी क्रमांक दोन म्हणून रेकॉर्डला आलाय. तर ते आम्ही आता कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलंय की ह्याचा आमच्या कुटुंबाशी काही संबंध नाही आणि हे दोन होऊ कसा शकतोय. तर ह्याने काय केलंय, एक पोपट ठवरे या रस्तेमधला त्याच्यात आमची जी बहीण आहे महानंदा दुळोबा पांढरे, तिला हे लोक काय करायलेत, हानमार करून आमच्या कुटुंबाच्या, आणि ती सासू आहे पोपट ठवरेची, त्याच्यामुळं आमच्या कुटुंबामध्ये कसे भांडणं लावता येतील किंवा कुठं काय काय वाढवता येतील, त्या महानंदाला तिची परवानगी नसताना तिला जबरदस्तीनं तुझी मुलगी सोडून देतो आणि तिच्या मुलीला बी मारहाण करतो ही पोपट ठवरे. आणि हे बाळासाहेब सुभेदार जाऊन तिचे बळण अंगठे घेतो आणि हे प्रकरण कोर्टामध्ये दिशाभूल करणारी सगळी प्रकरणं चालू केलेली आहेत. आता तुम्हाला सांगायचं, डी डी आर मध्ये जे आमचा वाटणी पत्रकाचा आम्ही सावकारीचा दावा दाखल केलाय, त्याच्यामध्ये जे तंटामुक्ती अध्यक्ष असेल, पोलीस पाटील असेल, सरपंच असेल, अशा लोकांना रविवारी नेऊन त्यांची दिशाभूल करून त्यांच्याकडून एक शपथपत्र करून घेतलं ह्या लोकांनी, कमलाकर ठवरे, पोपट ठवरे, सुभेदार. आणि ते माझ्या निदर्शनास आल्यावर मी त्यांच्याकडे चौकशी केली, तर भाऊ म्हणले आम्हाला चुकीची माहिती देऊन त्यानं खोटं शपथपत्र करून घेतलेत आमच्याकडून. आम्ही न्यायालयापुढे येऊन आम्ही सांगतो की आमच्याकडून
ते त्या दिवशी आलेले साक्षीदार दारू पिऊन साक्ष देतात म्हणून पार्टीवर.
नाही नाही त्याच्यात काय झालेलं आहे ते, हा बरा झाला प्रश्न विचारला सर तुम्ही महत्वाचा. त्याच्या आमच्या गावामध्ये बंकट बलभीम शिंदे सरपंच आहे सध्याचे, आणि त्या सरपंचाकडून ह्याचा व्यवसायच आहे प्रत्येकाला टार्गेट करणं, म्हणजे या बाळासाहेब सुभेदारचा, की कुणाच्या तरी तक्रारी द्यायच्या किंवा कुणावर तरी काय आक्षेप घ्यायचा आणि त्याच्याकडून पैशाची मागणी करायची.
हम्म. काय म्हणजे काय व्यवसाय, काय व्यवसाय?
तर आमच्या सरपंचाकडून पैशाची मागणी केली, पंचवीस हजार रुपये द्या म्हणला मला, तुम्ही एवढी कामं करताय, हे करताय. मग त्यावेळेला सरपंच म्हणले मी दोन नंबर धंदा काहीच करत नाही तर मी काय तुला पैसे देऊ शकत नाही. त्यावेळेला त्यांच्यावर गुन्हा दाखल केला, केस केली, खोटी केस केली की ह्याने गायरानातले लाकडं तोडली आणि त्याचा कोळसा करून विकला म्हणून सरपंचावर खोटी केस केली. त्या केसमध्ये समजा काय झालं नाही, आता ते काल सांगितलंय त्यांना की त्याचा भाऊ अशामुळे साक्ष द्यायला, त्याच्यामुळे साक्ष द्यायला
ते तक्रार केली का सरपंचाची बाळासाहेब सुभेदार?
केली, साहेब सरपंचाची तक्रार केली.
म्हणून तुम्ही हे असं करताय असं त्यांचं म्हणणं आहे.
कारण काय माझं सगळं दाखवायलो ना मी, पुरावे दाखवलेत ना तुम्हाला की. आणि दुसरी गोष्ट, त्याचा आणि सरपंचाचा माझा काही विषय नाही, त्यानं जे त्याच्या भावावर जे आक्षेप घेतला ते भावावर आक्षेप चुकीचा घेतला. आता ह्या काही ही एक एनसी आहे, ही एनसी त्यानं जे बाया नाचवले इशीमध्ये
त्या बाया नाचवल्या कार्यक्रमाचं नारळ तुम्ही फोडलेलं दाखवलं व्हिडिओ मध्ये.
हा ते ते बाया ते डुप्लिकेट व्हिडिओ आहे, दुसरीकडला आहे, त्याच्यामध्ये ते व्हिडिओ पण
कुठला कुठला व्हिडिओ बैलाचाच आहे की?
ते बैलाचा असेल पोळ्याचा असेल, पण तिथं मी उभारलेलो आहे, नाचलेलो नाही किंवा नारळ फोडलेला नाही.
त्या कार्य त्या कार्यक्रमाचं नारळ तुम्ही फोडलं आणि वशी हे ऋषिकेश नाचायला दिसतो त्याच्यामध्ये, आणि त्याचं म्हणणं आहे की ते कार्यक्रम तुम्ही नारळ फोडलं, ऋषिकेश नाचत होता आणि बैल तिसऱ्याचेच होते.
बर, ते बरोबर नाही, चुकीचं आहे.
बरोबर आहे का? बरं,
तर ज्या वेळेला त्यांना बाया नाचवल्या त्या वेळेला मी रिसर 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 कोर्ट पोलीस स्टेशनला पोलीस अधीक्षकाला तक्रार दिली.
कागद खाली करा, कागद खाली पकडा. हा, तिकडे कॅमेरा दिसत नाही, कागद खाली करा.
त्याच त्याच टायमाला मी काय केलंय, तक्रार दिलेली आहे. आणि दुसरे पुन्हा तुम्हाला सांगितलं की धर्म कार्यामध्ये कमलाकर ठवरे आणि त्यांनी अडथळा आणला आणि रामकथा बंद पाडली, रामकथा बंद पाडली. त्यावेळेच बी हे एनसी आहे त्यांच्यावर दाखल केलेली. तसं मी नारळ फोडला किंवा मी काय केलं त्यावेळेला त्यांना तक्रार द्यायला पाहिजे होती ना. मी जर काय चुकीचं केलं असं त्याला वाटलं तर त्यांना तक्रार द्यायला पाहिजे होती. तसं मी त्याच्या वेळोवेळी तक्रारी दिलेल्या आहेत आणि त्याचे सगळे पुरावे मी कॅमेऱ्या पुढे दाखवतोय. मग आता दुसरा प्रश्न, त्याचा तिसरा प्रश्न की हे खुश खरेदी आहे, जमीन विकली हे खुश खरेदी आहे. तर त्याच्यामध्ये माननीय दिवाणी कोर्टाने अद्याप आमचे एक ते सात लोकांच्या याच्या अंडरमध्ये ऑर्डर केलेली आहे की ही एकत्रित कुटुंबातली प्रॉपर्टी, त्याच्यामुळे त्याचा विषयच येत नाही ना, ते वशीच्या नावावर होते वगैरे वगैरे, कारण त्याचा ठोस पुरावा न्यायालयाचा न्यायालयाचा तुम्हाला हे दाखवलंय मी.
आता महत्वाचा प्रश्न आहे की ज्या वेळेस ह्या पैशाचा विषय आला
हा,
तर ते पैसे कोणाच्या फोनवरून ऑनलाईन केले होते?
ते पैसे ऋषिकेशचा जे मेवणा आहे का त्या मेवण्याच्या याच्यावरून ट्रान्सफर केले पैसे.
हम्म
यांना मेवण्याला मागितले ऋषिकेशने पैसे, कारण माझ्याकडून तो बाजूला गेलता ना, माझ्याबद्दल त्याचा गैरसमज करून ह्यानं बाळासाहेब सुभेदारने त्याला बाजूला काढलं होतं.
बरं, मी काय म्हणतोय की ही पैसे ज्या माणसाने दिलेत ते समोर काय आले नाहीत कॅमेऱ्याच्या, काय येत नाहीत, त्यांची प्रतिक्रिया का देत नाहीत?
ते बोलवल्यावर येतील, पण त्याने पोलीस स्टेशनला येऊन स्टेटमेंट दिलं ना.
दिले का?
हो, पोलीस स्टेशनला आले, स्टेटमेंट आनंदनगर पोलीस स्टेशन समोर आले आणि त्यांनी स्टेटमेंट दिलंय.
कुठल्या पोलीस स्टेशन?
त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या अकाउंट मधून जे पैसे गेलेले आहेत ते बँक स्टेटमेंट आणा. ते बँक स्टेटमेंट सुद्धा त्यांनी दिलंय.
बरं, ऋषिकेश जवळ एवढे पैसे आले कुठून असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, ऋषिकेश जवळ पैसे कसे आले, तर मी एक तक्रार दिलेली आहे की ज्या वेळेला हे नव्वद हजार रुपये त्या पावलेने दिले, ह्याला साठ किती दिले पावलेने पैसे, सत्तर हजार रुपये आणि वीस हजार रुपये ह्याच्या अकाउंटवर होते, ते वीस हजार टाकले. पुन्हा त्यानं काय केलं, रातोरात शेतामधला, आणि तुम्हाला एक व्हिडिओ दाखवला बघा त्यानं की ऋषिकेशला आम्ही मारायला गेलो, भांडणं झाले शेतामध्ये.
हम्म.
त्यावेळेला हा काय करत होता, शेतातून जबरदस्तीनं माल भरून नेत होता, कारण हे बाळासाहेब सुभेदारला पैसे द्यायचे असं म्हणून माझ्याकडे माणूस पाठवला. पण मी म्हणलं त्याला कशाला पैसे द्यायचे, तर ती माल मी अडवायला गेलो. मग त्यावेळेला ते आमच्यामध्ये थोडासा दंगा जे भांडणं झालेले ते शेतामध्ये झाले आणि त्यानं काय केलं, ते सगळाच माल एकशे दहा कट्टे रातोरात भरून नेला ऋषिकेशला आणि ते माल विक्री केला आणि ते पैसे बाळासाहेब सुभेदारला दिले. त्यावेळेलाच त्याच तारखेला मी डोकी पोलीस स्टेशनला ऋषिकेशच्या मानंदाच्या त्या पोपट ठवऱ्याच्या सासूच्या विरोधात तक्रार दिलेली आहे आणि कोर्टामध्ये प्रायव्हेट सुद्धा यांच्यावर दाखल केलेला आहे.
बरं, आता आता मला सांगा, हे प्रकरण कधी थांबल?
हे प्रकरण कसं थांबणार की ज्या वेळेला दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल तेव्हा प्रकरण थांबणार आहे.
त्याच्यासाठी काय करावं लागेल आता?
त्याच्यासाठी मी घेतलंय ना हातामध्ये वस्तुस्थितीप्रमाणे जे काय कायदेशीर मला काय करता येत आहे ते सगळे पुरावे मी कोर्टापुढे नेणार आहे. आणि हा स्वतः बदनाम आहे आणि स्वतः बदनाम असून जर आमच्यासारख्याची बदनामी करत असेल हे अमुक ते तमुक, तर अशा व्यक्तीला मी माननीय न्यायालयाच्या समोर ह्याचे जेवढे कारनामे आहे जिल्ह्यामध्ये हा करायला आहे की अनेक लोकांना जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांच्यावर खोट्या तक्रार द्यायच्या, त्याचे बरेचसे मी अर्ज काढलेले आहेत.
काय कारण आम्ही करायला लागेल? कोणा कोणी दिलेले आहेत?
बाळासाहेब वसंत सुभेदारांना दिलेत ना, आणि तक्रारी द्यायच्या, त्यांना टार्गेट करायचं.
हम्म.
आज डोकी पोलीस स्टेशनला मी गुन्हा दाखल करा म्हणून एवढ्या शर्यतीनं माझे प्रयत्न चालू आहेत, मी पुरावे दिलेले आहेत. तर ह्यानं मध्यंतरी काय केलं आहे, त्या डोकी पोलीस स्टेशनचे एपीए हजारे साहेब आणि कॉन्स्टेबल मुरळीकर साहेब यांच्यावरच गुन्हा दाखल करायचं काहीतरी ते त्याच्या व्हॉट्सअपला त्याच्या त्या याच्यावर चॅनलला टाकलंय.
हम्म.
मग हे असं प्रत्येक कर्मचाऱ्यावर ह्या काय करतो, दडपण आणतो आणि दडपण आणून त्यांच्या कोण बरीचशी माया जमा करू लागलेला करत आहे. आता त्याच्या एक गुंठा त्याला जमीन नाही किंवा त्याची कुठे इस्टेट नाही, वडील उपार्जित वगैरेचा काय विषय नाही, वडीलच नाही त्याला, त्याच्यामुळे वडिलाचं काय घ्यायचं द्यायचा विषय नाही. तर आज चार मजली घराचं काम चालू आहे, तीन तीन गाड्या आहेत, बुलेट सारख्या गाड्या आहेत, त्याच्या माझ्याकडे फोटो आहेत, आमदारासंगटचे फोटो आहेत की त्या गाड्याचं उद्घाटन करतानाचे. मग हे ज्या पार्श्वभूमी सगळ्या गोष्टी आहेत हे सगळ्या जमा करून न्यायदेवते पुढे ठेवणार आहे की हे माणूस कोण आहे आणि हे काय करायला जिल्ह्यामध्ये, हे स्पष्ट करून त्यानं सांगितलं ना मला जेलमध्ये घालतो, तर मी ह्याच्यासारख्या पुन्हा संघटित काय कुठल्या गोष्टी जुळवत नाही किंवा सेटलमेंट होत नाही माझं कुठं. प्रश्न माझ्या कुटुंबातला आहे आणि ते कुटुंबातल्या लोकांनी ऑब्जेक्शन घ्यावं लागतं. ह्याचा काही संबंध नसताना ऑब्जेक्शन घेतलं तर ह्याचा काही संबंध नाही माझ्या कुटुंबाशी, मी काय करतोय कुटुंबामध्ये. पण हा जे जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकाला, एक शिक्षक आहेत आमच्या इथं, त्या मुख्याध्यापकाकडे गेला आणि मला हे दशरथ पंढरी ठवरे याचं काय निर्गम उतारा द्या. त्या शिक्षकाने सांगितलं, बाबा म्हणले रेकॉर्ड आम्हाला कुणाचंही कायदेशीर देता येत नाही. त्याची तक्रार दिली, त्या शिक्षक तक्रार दिली शिक्षण अधिकाऱ्याकडे की हे ज्या काय शाळेचं ज्या गावात शाळा आहे तिथं राहत नाही. आणि ते प्रकरण कुठे नेलं, औरंगाबाद पर्यंत नेलंय. मग मला सांगा, त्याच्या त्या शिक्षकाचं संतुलन बिघडलंय, ते जे कान गेले त्याला ऐकू येत नाही त्या शिक्षकाला. म्हणजे असे अनेक लोकांना, एका एक मॅडम होते कुलकर्णी मॅडम, तिला ह्यांना आत्महत्याला प्रवृत्त केलेलं होतं. मी जाऊन तिला वाचवलेलं, तिच्या विषयाच्या बाटलीवर लाथ मारलेली आहे. असे अनेक लोक जे त्रस्त आहेत, याच्या त्रासाला कंटाळलेले आहेत पण या बाळासाहेब सुभेदाराच्या.
कोणाच्या?
पण कसं आहे की त्यांचे कुठंतरी टांग अडकलेली असते सरकारी कर्मचाऱ्याचे, आणि त्याच्यामुळं हे विनाकारण आता त्या मास सरला त्रास दिला ना, कारण नसताना शाळेचं दप्तर बाजूला ठेवू लागलं ना, हायकोर्टापर्यंत त्याला खेटे करावे लागत आहेत. त्याच्यासाठी लोक भेतात, समोर येत नाहीत. तर मी या कॅमेरेसमोर सर्व जनतेला आव्हान करतोय, सर्व जे कर्मचारी मायबाप आहेत त्यांना सुद्धा आव्हान करतोय की ह्यानं जर तुमच्या संगट कुणा संगट असे या ऋषिकेश सारखं जर ह्यानं काही वसूल केले असतील पैसे बाळासाहेब वसंत सुभेदारना, तर त्या जे माझे बंधू असतील किंवा वडील असतील किंवा लहान असतील त्यांनी माझा नंबर नोट करून घ्या.
कोणी?
दशरथ, माझं नाव आहे दशरथ तात्याबा नरटे, माझा मोबाईल नंबर आहे एकोणनव्वद नव्याण्णव अडोतीस तीस तेहतीस.
परत सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव अडोतीस तीस तेहतीस. तर कुणाचंही नाव ओपन केलं जाणार नाही. फक्त मला कुठल्याही रूपातून कुणाकडे काय पुरावे असतील या व्यक्तीच्या विरोधात, बाळासाहेब सुभेदाराच्या विरोधात जे काय पुरावे असतील ते पुरावे फक्त ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून द्या. आणि हे राक्षस रूपी जो माणूस आहे, जिल्ह्याला जिल्ह्याला कीड आहे, कीड प्रत्येक गावातल्या व्यक्तीला कीड आहे. हे हे कीड काढण्यासाठी मदत करा. मी वाटेल तरी झालं तरी चालेल, पण ह्याचा शेवट गोड करूनच मी दूध का दूध आणि पाणी का पाणी करूनच थांबणारा माणूस आहे.
धन्यवाद. बघा प्रकरण नेमकं काय आहे, मत मांडण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. मी या प्रकरणामध्ये सविस्तर मुलाखत दाखवण्याचा सतत प्रयत्न करतोय. मी आता दस यांची तुम्हाला मुलाखत दाखवलेली आहे. आता ह्यांचं काय म्हणणं होतं, यांचे काय पुरावे होते, यांचं काय मत आहे, बाळासाहेब सुभेदार यांनी सांगितलेलं त्यांचं काय मत होतं, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या मुलाखती सुद्धा दाखवल्यात.
नरटे नर
बाळासाहेब सुभेदारानं ह्यांची पहिली मुलाखत पाहिल्यानंतर दुसरी मुलाखत माझ्याकडे दिली, ती पण लावली. आता ती पाहून ह्यांनी मला बोलवलं, मी ह्यांची सुद्धा तुम्हाला मुलाखत दाखवलेली आहे. दूध का दूध, पाणी का पाणी, जे आहे जसं आहे तसं अनकट व्हिडिओ जसा आहे तसा मी तुम्हाला दाखवलेला आहे आणि यांची मुलाखत सुद्धा दाखवलेली आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा या बातमीमध्ये नंबर देणार नाही, दुसऱ्या बातमीमध्ये नंबर देणार आहे. आणि ही मुलाखत तुम्ही जर इंस्टाग्रामवर बघत असाल तर इंस्टाग्रामचं पेज फॉलो करा आणि जर यूट्यूबवर बघत असाल तर आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.